काय व अजून आला नाही हा माणूस, अजूनही पत्ता नाही या माणसाचा. कुठे गेला काय मी? हा कुठे गेला? आता घरात किराणा संपला, लेकराची शाळेची फी भरायची राहिली, तर कुठे गेला काय मी? हा आता हाय नाही का काम? काम आहे ना आता. आता बघता तसं घर बांधणं चालू आहे. मग काय आहे मिस्त्रीच्या हाताखाली तर चांगला रोज भेटते, पाचशे रुपये रोज आहे मजूर राहिली, तर तिथंच काम करा. तिथं काम सोडते, जवळपासचं काम सोडते, लगेच दूरच्या कामावर जाते. आणि मला पैसे दाखवते नाही किती पैसे भेटले कामावर किती नाही. त्याला माहित आहे ना इच्छा इथं मी येतो हिशोब घेतो, दूर काही मला माहित नसते कुठे काम आहे काय आहे, तर मग दूरचं काम दूरचं काम पाहिजे मुद्दा म्हणतो. आता समजायला नाही पाहिजे काय? हा बहुतेक दारू पेला असेल, हा हा दारूच पेला असेल, अजून काय करीन हा, त्याचे मूत पेल्याशिवाय याला गमतच नाही ना. आई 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 बाबा कुठे गेले? आई बाबा कुठे गेले? आई आमची मॅडम मला कल्ला करून राहिली ना, मला कान पकडून उभं केलं ना मॅडम बाहेर. मला हजार रुपये राहिले मागच्या वर्षीचे भरायचे, या वर्षीचे पैसे राहिले भरायचे. आई पैसे भरायले ना शाळेत, नाही येशील तुम्ही शाळेत जात नाही बरं आज. रोज कान पकडून बरं लागते बाहेर. सगळे लेकरं मला हसतात शाळेतले, माझ्या वर्गातले माझे मित्र मैत्रिणी सगळे हसतात. आणि सगळ्याच्या आई बाबांना पैसे भरले, तुम्ही माझे पैसे काऊन नाही भरून राहिले आई? अगं हो ना बाई रुपाली, मला समजत नाही काय. ते बाबाला किती वेळा म्हटलं बिचारे मी ना की त्या रुपालीचे पैसे भरून टाका, रुपालीचे पैसे भरून टाका, ते बाबा कुठंच घेत नाहीत बिचारे. आजच्या दिवस जाय बाई, हा आजच्या दिवस जाय, त्या मास्तरीनले म्हणा माई येते म्हणा सोमवारी. हा आता शनिवार आहे ना बाई, तसे हाफ डे आहे ना आज, आजच्या दिवस जाय. आणि आता सोमवारी तर श्रावणातला सोमवार आहे होता, तर सुट्टी आहे का हो तुले? हा सुट्टी असेल ना? आम्हाला नाही बरं सुट्टी आहे, आम्हाला सुट्टी नाही आहे, हाफ डे आहे फक्त, हाफ डे. आधी हाफ डे आणि सोमवारी हाफ डे आहे. असं का बाई? मग आता हाफ डे आहे तर मग कशाला म्हणून ती मॅडम? आता शनिवार रविवार सोमवार तीन दिवस तुला कोणी काही म्हणतच नाही. मंगळवारी येतो मग मी शाळेत, हा मंगळवारी येतो मी. आई तू अशीच म्हणताय नेहमी की मी मंगळवारी येतो, मी सोमवारी येतो, मी शनिवारी येतो, येत नाही काही नाही, काही येत नाहीस तू. किती दिवस झाले आमच्या मॅडम कल्ला करून राहिल्या. आणि हाफ डे असो काही असो मॅडम पैसे मागतात. मॅडमचा पहिलाच पिरियड असते आई, पहिला पिरियड असते मॅडमचा. आमच्या क्लास टीचरचा मॅडम मला पहिल्याच पिरियडला म्हणतात. तू नको बरोबर आई, जाऊ दे, मी शाळेत जात नाही, नाही तर मला सगळ्या पोरी देखत मॅडम बोलतात, मला अपमान वाटते आणि मला बाहेर उभं करतात. बाई रुपाली, हा बाई समजदार आहेस की नाही? आ मग शाळा नको पाडू ना बाई, आपला अभ्यास सांगा राहते, कोणी तुला वया देणार नाही, काय शिकवलं काय नाही लिहायले. हा जाय बेटा जाय, मी मंगळवारी काहीही करतो. हा बाई शांत काकूला मागतो नाही तर हजार रुपये आणि ते पैसे भरतो. ते बाबाच्या भरोश्यावर थोडी नाव मी, म्हणून तुम्ही काम पाहून राहिली रुपाली की मी जर काम करीन तर मग ते शिक्षण पुरं होईन. ते बाबा रे तर काही डोकसच नाही बाबा, काय सांगा आता. जाय माझा शाळेत जाय मा. बरं जातो मी, पण मला मंगळवारी पैसे भर माय, मला मंगळवारी पैसे भर. शांता काकूला माग, कोणाला माग, नाही तर मग अजून ते बबिता काकूला माग. बाय बरं ती बबिता काकू ते पिंकी किती चांगलं वागवतात तिने मस्त. आणि ते काका बी पहिले दारू पित होते पण सुधारले ते काका आता. मुरली काका किती सुधारले मस्त, त्यांचं गाई लागत पाणीपुरीची, मस्त घर बांधलं. आपलं घरी भाड्याचं, आपले बाबा बी दारू पितात, आपले बाबा काऊन नाही सुधरत आई? हो ना बाई, आता सगळ्याचं नशीब सारखं राहते का रुपाली? हा सगळ्याचं नशीब सारखं नाही राहत. मी ते पैसे भरतो ना, मी ते पैसे भरतो. जाय तू शाळेत जाय, तुला टाइम होऊन राहिला, जाय बरं. अशीच करता तुम्ही, भरतो भरतो भरतो, काही भरत नाही. मला नाही माहित, मंगळवारी भर म्हणजे भर. काय माय खरंच आता तर पोरीलाही समजायला लागलं आणि पोरगी बी बोलायला लागली. नाही बाई आता लय झाली, पण आता आता हद झाली, हद झाली. आता नाही ऐकत मी या माणसाचं, आता मी या माणसाकडे लक्षच देत नाही. मी कशी बी काम करून दोघी मालिकेचं बोर्ड भरतो आमच्या. कोण नादी लागीन नाही बाई, बारा वर्ष लग्नाला झाले. हा आता सुधरीन मग सुधरीन, आता सुधरीन मग सुधरीन. रोजची पन्नास पन्नास रुपये दारू ढोसलते, पन्नास रुपये रोज म्हणजे दीड हजार रुपये महिना झाला.
एवढी कमाई बी नाही यायची. भाड्याचं घर हा भाडं राहिलं. आता तर मला तनतन करत येते, आज येऊनच राहिला तो येतेच तो आता. आता मी काय करू? हा कोणा कोणाला तोंडू मी, कोणा कोणाला तोंडू? माझ्या पुढे नातेवाईक त्यांना माझी सोयी ठेवली जायची. कोणी गेलं तर मला हलकट नजर न पाहिजे. दारुड्याची बायको, दारुड्याच्या बायकोला कोण चांगल्या नजरेनं पाहिजे बाई? बायच्या चांगल्या साड्या, कपडे लत्ते, त्याचे लेकरं किती सुशिक्षित, चांगले शाळेत, मोठ्या मोठ्या शाळेत, सगळं चांगलं. आणि माया हे असं हा माया हे असं, नवरा स्वतःवर नाही, घरात परिस्थिती बेकार, हातानं केलं या माणसानं, हातानं केलं. आता लोक का दारू पेत नाही काय? आता मुरली भाऊ दारू पेत जात, सुधारले ना मुरली भाऊ, सुधारले ना. हा किती चांगलं झालं बबिताचं. काय बाबा परमेश्वरा, ते डोळे का बंद केले का रे माया वागती? हा माया वागती डोळे डोळे बंद केले का तुझ्या बाबा? माकडे काऊन नाही पाहते रे बाबा परमेश्वरा तू?
राजूभाऊ, अ राजूभाऊ, राजूभाऊ आहे का घरी?
आ, हा, या ना भाऊ, या ना. आ, ते नाही आहेत घरी. आ, या ना. काय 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 काम होतं का? काय काय म्हणून राहिले होते भाऊ तुम्ही?
अरे काय बाई ममताबाई, हा काय मला विचारता काम होतं काय? तीन महिन्यापासून तुम्ही भाडं नाही भरलं, काय राजावर लोक आहे तुम्ही? हा दुसऱ्या गावातून तुम्ही राहायला आले, ओळख नाही पाळख नाही, तर शांताबाईच्या म्हटल्यावर नाही तुम्हाला घर दिलं राहायला, एवढं मोठी माझी जागा दिली. हा पैस पैस वापरा, स्वस्त्यात दिली बा, स्वस्त्यात दिली. बाराशे रुपये महिना काही लय मोठा आहे काय एवढ्या मोठ्या जागेचा? हा तीन महिने झाले, छत्तीसशे रुपये तुमच्या अंगावर झाले, एक रुपया फुकून नाही मला राजा आम्हाला. चला बाई, एखाद्या महिन्यात भाडं राहिलं तर गोष्ट अलग आहे, पण तीन महिने झाले तुम्ही भाडं नाही भरलं ना ममताबाई. अहो मला विचारता काय झालं भाऊ, काय झालं भाऊ?
हा हा, हो ना बाबा भाऊ, अं, बराबर आहे तुमचं. अं, अं, बरं भाऊ, फक्त मला दोन तीन दिवसाचा टाईम द्या, मी करतो तुमच्या पैशाची सोय करतो. अं, दोन तीन दिवस टाईम द्या बाबा मला.
अरे बाई तुम्हाला माहित नाही काय, तुमच्या घरच्या माणसानं टाईम मागता मागता तिसरा महिना निघ झाला ना पुरा, चौथा लागला ना बाई, ते टाईमच मागता तुम्ही. हा टाईम देऊ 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 तीन महिने पुरे झाले बाई.
हे बा भाऊ, आता काय सांगू, मायाच नवरा आहे, माझ्या नवऱ्याची वानगी आता काय सांगू तुम्हाला. हा तुम्ही म्हणसान कशी बाई आहे, कशी बायको आहे या माणसाची, पण त्या बेवड्याला तुम्ही टाईम दिला, त्याला तुमचे पैसे दिले नाहीत. पण तुम्ही मावर भरोसा करा भाऊ, म- मला टाईम द्या बापा, नाही तर मला बेघर व्हायला लागेल. मी कुठे जाऊ माझी राणी पोरगी घेऊन? तो माणूस तर तिकडे मुतपीन कुकडे गटरात लोय तशी. पण मला टाईम द्या, मा माझ्या शब्दाला थोडा मान द्या. मी तुमची पुरे पैसे तर देऊ नाही शकीन भाऊ, पण काही ना काही तर सोय करतो तुमच्या पैशाची, काही ना काही तर करतो.
बाई तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात, मला बी दोन बहिणी आहेत. हा मला बी दोन बहिणी आहेत, मी तुम्हाला माझ्या बहीणच मानतो, पण तुमच्या परिस्थितीची मला जाणीव आहे बाई. आम्ही बी कठीण दिवस काढले म्हणून मी चुपचाप होतो, पण तुम्ही तरी सांगा, मला बी पोट पाणी आहे, संसार आहे, लेकरं बायको आहे. मी मी असा एवढं ढील देईन तर मी काय खाईन बाई, गोटे खाईन का मी? मी बी काही घरचा करोडपती नाही आहे ना बापा, मी ट्रक ड्रायव्हर हाव, तुम्हाला तर माहित आहे. हा मी तर किती किती दिवस घरीच येत नाही. आता मा म्हटलं बायकोपाशी पैसे देऊन देतात, तुम्ही ते दिले नाही, तिने बिचारली लेकराला दोन लेकरं वागवा लागतात, एकटी बाई राहावं लागते. तुम्ही समजून घ्या ना माझी परिस्थिती. हा तुम्ही म्हणता तुम्ही तुम्हाला तीन चार दिवस टाइम देतो बाई, दोन दिवस नाही चार दिवस देतो, पण माझ्या पैशाची सोय करा बा, नाही पुरे पैसे अर्धे तरी करा.
हां ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ना, मी तुमच्या पैशाची सोय नक्की करतो बापा, तुमचे उपकारच आहे बापा, खरंच तुम्ही मला टाईम दिला, तुमचे उपकारच खरंच भाऊ, मी करतो करतो.
करा बापा, पटकन करा. काय बाबा जमाना आला, ज्याचं करा भलं तो वळते खरं खरं.